युथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी युथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
शुक्रवार दिनांक 12 जुलै 2024 रोजी राजीप शाळा कोंबळ टेकडी येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. तसेच माळडुंगे परिसरात विविध जातीच्या झाडांची लागवड करण्यात आली. यावेळी पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीचे अध्यक्ष निलेश सोनवणे, सचिव शंकर वायदंडे, सहसचिव राम बोरिले, माळडुंगे ग्रामपंचायतचे ग्रामसेवक सुरेश मोहिते, शाळेचे शिक्षक चौधरी सर, पत्रकार सनीप कलोते, रवींद्र गायकवाड, सुनील वारगडा, दीपाली पारसकर, राजेंद्र कांबळे, जागृती फाउंडेशनचे तळोजा विभागीय अध्यक्ष कल्पेश कांबळे, सरचिटणीस कुंवर पाटील, सामाजिक कार्यकर्ते रवी पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
निलेश सोनवणे साहेब, आमचे पत्रकार, पनवेल पत्रकार महासंघाचे अध्यक्ष, यांच्या वतीनं आणि यांच्या टीमनं जे एक स्तुत्य कार्यक्रम उपक्रम आदिवासी बांधवांच्या लहान मुलांना वह्या वाटप, पेन वाटप आणि शालेय साहित्य आणि वृक्षारोपण असा संयुक्त कार्यक्रम या आदिवासी बांधवांच्या क्षेत्रात राबवलेला आहे आणि त्यांच्या उन्नतीचं ध्येय त्यांच्या हृदयात दिसतंय की 100% या परिसराची, या विद्यार्थ्यांची उन्नती व्हावी आणि म्हणून त्यांचा प्रत्येक वर्षी हा उपक्रम आम्ही पाहतोय. असाच उपक्रम त्यांनी वारंवार करावेत आणि आम्ही आमच्या प्रशासनामार्फत, आमच्या ग्रामपंचायतीमार्फत जे काही सहकार्य होईल त्या त्यांना आम्ही करण्याचं आम्ही अभिवचन एक सचिव म्हणून ग्रामपंचायतचा मी त्यांना देतोय आणि त्यांचं आणि सर्व टीमचं मनापासून, हृदयापासून मी सहर्ष स्वागत करतोय. असाच उपक्रम आपण राबवावेत आणि गोरगरिबांच्या कल्याणार्थ झटावं आणि जीवन जावावं आपलं पूर्ण गोरगरिबांच्या कल्याणार्थ, एवढेच मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
प्रथम शाळेच्या वतीने तुमचं स्वागत आणि धन्यवादही देतोय की कोंबरटेकडी ही शाळा वाजे केंद्रामधील पनवेल तालुक्यामधील ही डोंगर पायथ्याशी वसलेली ही वस्ती आहे कोंबरटेकडी शाळा आणि ते खरोखरच गरीब पालकांचे विद्यार्थी या ठिकाणी शिकतात आणि आपल्या माध्यमातून त्यांना जे शैक्षणिक साहित्याचे आपण वाटप केलेलं खूप खूप तुम्हाला धन्यवाद देतो आणि खरोखरच त्या साहित्याचा या ठिकाणी विद्यार्थी योग्य ते वापर करून या ठिकाणी शिकणार आहेत आणि मुलं या ठिकाणी खूप हुशार आहेत, चांगले आहेत. आपल्या माध्यमातून जे शैक्षणिक साहित्य जे मिळालेलं आहे ते तुम्हाला आपण दिलेलं आहे तर त्याचा खरोखरच चांगला उपयोग या ठिकाणी होणार आहे विद्यार्थ्यांना, कारण गरीब परिस्थिती असल्यामुळे त्यांच्या पालकांकडे वह्या किंवा पेन इतर जे काही वस्तू आहेत ते सारखं त्यांना विकत घेणं परवडत नाही. तर आपल्या माध्यमातून या ठिकाणी खरोखरच त्यांना जे एक शिक्षण घेण्यासाठी नवं संजीवनी आपल्याकडून मिळालेलं आहे.
गेले 10 वर्ष सातत्याने उपक्रम राबवत असते. आज पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीचे अध्यक्ष निलेश सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली यावर्षी फणसवाडी, आंबा तसेच आज कोंबडभुजा या ठिकाणी शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. आज वाटप करण्यामागचं कारण की पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समिती जास्तीत जास्त गरजूंना वाटप करत असते. खेड्यातील आदिवासी भागामध्ये हे वाटप करत असते, कारण की त्या ठिकाणी कोणी पोचत नसतं. अशा ठिकाणी पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीच्या माध्यमातून वेळोवेळी सहकार्य लाभत असतं, वाटप करण्यात येत असतं.